आपल्याजवळ किंवा आपल्या जवळच्या शेतकऱ्याजवळ सोयाबीनच्या चांगल्या जातीचं बियाणं उपलब्ध असेल तर त्या बियाण्याची उगवण शक्ती तपासून त्याचा वापर करा, ज्यामुळे आपला बियाण्यावरील खर्च तर कमी होईल, शिवाय खात्रीशीर बियाणं मिळाल्यामुळे आपलं उत्पादन पण चांगलं येईल. परंतु आपल्याजवळ किंवा आपल्या शेजारच्या जवळच्या शेतकऱ्याजवळ बियाणे उपलब्ध नसेल आणि मग नवीन वाण घ्यायचं असेल तर शक्यतोवर विद्यापीठाने नव्याने शिफारस केलेली जी सोयाबीनची वाण आहेत त्याची निवड करावी आणि ज्यामध्ये आपल्या भागामध्ये खूप चांगल्या प्रकारे उत्पादन देते, सूट होत असलेली ती म्हणजे PDKV आंबा, तसेच MAUS 725, MAUS 612, MAUS 162 ह्या सुद्धा व्हेरायट्या चांगलं उत्पादन देतात. सोबतच आता नवीन आलेली व्हेरायटी म्हणजे फुले किमया, ही सुद्धा आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये किंवा परिसरामध्ये चांगलं उत्पादन देत आहे. सोबतच KDS 992, MS 1001, JS 2098 इत्यादी व्हेरायट्या आपल्या.